अ, सरकारने तुम्ही बघितलं किती महागाई चालू आहे, तुमचे किती अवहेलना अवहेलना करली आहे, व्यापाऱ्यां व्यापाऱ्यांची लूट चालू आहे, त्यांना जी एस टीच्या माध्यमातून त्यांना किती त्रास आहे, सामान्य जनतेला किती त्रास आहे. मी जनतेला आव्हान करणार आहे, सर्वसामान्य कुटुंबातले आम्ही उमेदवार आहे, तुम्ही आमच्या पाठीशी राहा, आम्ही तुमच्या पाठीशी राहू. तुम्ही याला दुसऱ्या तुम्ही आजपर्यंत बघितला भारतीय जनता पार्टी निवडून येऊन अक्षरशः आठ वर्षांनी आज ते गल्लीमध्ये फिरले, लक्षात ठेवा. त्यामुळं काय त्यांचा पाठीशी जनतेने जाऊ नये. सर्वसामान्य कुटुंबातल्या बाळासाहेब आंबेडकरांच्या विचारांच्या अ, पा पाठीशी तुम्ही राहा. आणि खरं भारतीय संविधान आज धोक्यामध्ये आलं आहे. भारतीय जनता पार्टीने सरळ सरळ ओपनमध्ये जाहीर केलेलं आहे की आम्ही समान नागरिक कायदा करणार, की चांगलं राहिलेलं पदार्थ त्यांनी खराब करण्याचं, चांगलं राहिलेले अ, धर्म, चांगल्या द एकमेकाचे धर्म आपण एकत्रित राहत असताना या धर्मामध्ये डिस्टर्ब करून एकमेकाला भांडण लावण्याचं काम भारतीय जनता पार्टी करत आहे. त्यामुळे मी जनताला आवाहन करतो, धर्माधर्मामध्ये भांडण लावणाऱ्या अ, तुम्ही पक्षाला मतदान करू नका, धर्माला एकत्र करणाऱ्या पक्षाला तुम्ही मतदान करावे असं मी सर्व जनतेला आवाहन करतो. जय भीम, जय शिवराय.
कसा प्रतिसाद आहे तुम्हाला?
या रॅलीमध्ये सर्व अठरा पगड जाती समाजाचे आलेले आहेत. आमच्या प्रभागामधील लोक आहेत, इतर प्रभागातील लोक आम्ही आणलेले नाही. इतर प्रभागातल्या लोकांचा काय आमचा संबंध नाही. आमच्या प्रभागामधले सर्व जनता आहे, जनार्दन आहे, समाज आहे, त्यामुळं आमचा नक्की विजय आहे. यावेळेला बी जे पीला आम्ही धक्का देणार.
बॉस, आता पुढील विजन काय राहील तुमचं प्रभागामध्ये, काय करणार?
प्रभागाचे विकास सर्वात महत्त्वाचा, ड्रेनेज असो, लाईट असो, रोड असो, त्यांनी आतापर्यंत अर्धवट केलं आहे, त्यांचं पूर्ण करण्याचं काम करू. आणि आम्ही मत मागताना बाबासाहेब आंबेडकरांच्या घराण्याला मत द्या असं आम्ही मत मागायला आहे, बाळासाहेबाला मत द्या असं आम्ही मागायला लागले. त्यामुळे सर्व जनता खुश आहे, लोक तयार आहेत, स्वखुश आहे. लोक दोन दोन तीन तीनशे रुपये देऊन आणायला लागलेत. आम्ही कुणालाही एक रुपया देता आणलेला आहे. सर्व पा सहखुशीने आणले आहेत आंबेडकर जनता. इतर माळी समाज, कोळी समाज, धनगर समाज सर्व सहखुशीने आलेले आहेत. ते श्रीकांत गायकवाड, तो आपला रुपनर ह्याने सावंत, हे लोकांनी काम केलेलं आहे. त्या कामापोटी सर्व प्रेमापोटी लोक आलेले आहेत.